मित्रांनो, तिलारी घाटामध्ये एकदा का जोराचा पाऊस इलो की तुमची हालत अतिशय बेकार होऊन जाता. तुम्ही अक्षरशः उभे पण राहू शकत नाही. प्रचंड वारो आणि पावसाचो मारो यामुळे आपले डोळे पण झोंबू लागतात. अक्षरशः तुम्ही गाडी पण चालवू शकत नाही. वाऱ्यामुळे अक्षरशः रोडवरती गाडी हलते पण आणि प्रचंड प्रमाणात धुक्या पण येऊ लागता. पाच ते दहा मिनिटासाठी पावसाची एक प्रचंड मोठी ही सर येऊन गेली आणि आम्ही लगेच गाड्या काढून तिलारीच्या घाटमाथ्यावरती गेलो. थैसर गेल्यावरती प्रचंड मोठो वारो सुटलेलो आणि वाऱ्याने अक्षरशः आम्ही हलत होतो. मी शूटिंग जो करी होतय तो माझो मोबाईल आयफोन असा, त्यामुळे हो फोन वॉटरप्रूफ असल्यामुळे मी बिनधास्त अगदी या ठिकाणी शूटिंग करी होतय. माथ्यावर जाऊन आम्ही रेलिंगपर्यंत पोचलो आणि सहज म्हणून मी एक कॅमेराची झलक खाली मारली आणि आश्चर्याची गोष्ट अशी दिसली की डोळ्याने पारणं फेडेल अशा प्रकारचा सुंदर असा दृश्य आपणाक खाली दिसा होता. खालून धुक्याचे प्रचंड मोठे लोटच्या लोट वरती येत होते आणि आकाशात जाऊन भिडत होते. तिलारी घाटाची ही सगळी मजा घेत घेत आम्ही पुढे पुढे जात होतो. तिलारी घाटाची सवय असल्यामुळे ही गावातली मुलं अगदी बिनधास्त होती. माझ्यासोबत अजय होतोच आणि अजयचे हे दोन मित्र पण माझ्यासोबत इलेले. एकाचं नाव अक्षय आणि दुसरं होतो विजय. हे अगदी बिनधास्त ह्या कातळावरती गाडी चालवून मजा घेत होते. तर मित्रांनो, या ठिकाणी आर्मीचं ट्रेनिंग पण होता आणि याच ठिकाणी बघा हे एक होर्डिंग लावलेलं असा आणि याच्यावरती लिहिलेलं असा की या ठिकाणी आर्मीची ट्रेनिंग होतं.
आर्मीवाल्यांसाठी काहीतरी असा ट्रेनिंगसाठी command training area cliff climbing.
चला तर मित्रांनो, आर्मीची ट्रेनिंग या ठिकाणी कशा प्रकारे होता ही आता बघून घेऊया.
Ajay
मित्रांनो, आपल्या डाव्या बाजूक या ठिकाणी तिलारी धरण असा आणि याच डोंगरामधून हे प्रचंड मोठे धुक्याचे लोट आकाशात जाऊन भिडतात आणि समोर दिसणारी ही असा आपल्या सह्याद्रीची पट्टी.
रोज दोन दोन दिवस
आर्मीची ट्रेनिंग करण्यासाठी या ठिकाणी हे सगळ्या बार्गेनिंग्स लावलेले असत.
भयानक मरे.
ही क्लाइम्बिंग प्रकारची ट्रेनिंग कशा प्रकारे घेतली जाते ही आता आपण आपल्या मित्र अजय याच्या तोंडून ऐकूया.
तुकाच येता बोलाक तसा.
आपण आहोत ते आता तिलारी व्ह्यू पॉईंट जवळ आहोत आणि इकडे आर्मीचं कमांडो ट्रेनिंग होतं. तुम्ही तिकडे बोर्ड वगैरे आहे, तुम्हाला दाखवतो. तिकडे ना दोरी बांधतात, क्लाइम्बिंग ट्रेनिंग म्हणतात त्याला. तिथून दोरी बांधून खाली उतरतात, म्हणजे खाली दरीत उतरतात आणि दरीत वर चढतात. म्हणजे एनसीसी कमांडो ट्रेनिंग किंवा लहान मुलांचं वगैरे ते एनसीसी मध्ये असताना त्यांचं वगैरे इकडे ट्रेनिंग होतं. व्ह्यू पॉईंट म्हणतात त्याला, क्लाइम्बिंग.
क्लाइम्बिंग ट्रेनिंग. हा, ये इकडे दाखव.
इकडे आतमध्ये इकडे इकडे रस्ते टाकले जातात.
खाली रस्सी टाकली जाता ना, रस्सी करून टाकतात.
इकडे रस्ते बांधतात, रस्ते बांधले हे याला आपण घडगाळा म्हणतो.
हा
याच्यात ती जातात. इथून खाली टाकले की पूर्ण ती व्ह्यू दर्या आपण कॅमेऱ्यात बघू शकताय.
हा,
खाली करून ते जात
खाली ते बसण्याची जागा ठेवलेली आहे, बसण्यासाठी जागा आहे ना काय. आणि त्याच्या पलीकडे तिलारी धरण,
इकडे एक फॉरेस्ट हे आहे, शेड आहे, तिथून आम्ही पाहू शकतो.
आणि हे खालचा डॅम
तो डॅम दिसतो तो मेढे डॅम दिसतो. आणि हे वीजघरचं गाव म्हणजे वीजघर प्रकल्प या घाटामध्ये आहे राहिला तो या घाटात पाणी घेऊन गेलेलं आहे.
म्हणजे आता जी
म्हणजे जे मशनावर पाणी पडतं ना जोरा जोरात, ते पूर्ण इथून या डोंगरातनं खाली नेलंय आणि त्या मशनावर ते जोरात पडतं, मग ते वीज निर्मिती होते. जर भेटल्यास आपण तिथे जाऊ.
आणि स्थलांतरित झालेले गाव हे खाली वीजघर.
स्थला हा स्थलांतरित म्हणजे केंद्र बुद्रुक हे स्थलांतर होऊन वीजघर मध्ये आलंय.
बरोबर.
अशा प्रकारे आर्मी ट्रेनिंग पॉईंट बघून आम्ही आता पुढे एका मंदिरामध्ये जातोय.
हे कोदाळी गाव, कोल्हापूर जिल्ह्याचं शेवटचं गाव.
आपण जर आता कोदाळी गावातील माऊली मंदिर बघतोय, अशी माऊलीची मंदिरं आपल्या कोकणामध्ये पण बघूक मिळतात. कोदाळी हे गाव चंदगड तालुक्यातील कोल्हापूरमध्ये येतं.
पाषाणी मूर्ती ह्याची
मंदिर सुंदर अशा निसर्गाच्या सानिध्यात लपलेलं असा. मंदिरामध्ये प्रवेश करतात मंदिराचो प्रचंड मोठो सभागृह बघून मी आश्चर्यचकितच झालंय, कारण असे प्रचंड मोठे सभागृह आपणाक सहसा कुठे बघूक मिळत नाहीत.
हे लोक देवी हे करत असतात. मोस्टली माऊली मंदिर आपल्या कोल्हापुरात वगैरे नसतं, आपल्या कोकणातच असतं जास्त करून, पण आता ही बॉर्डर असल्यामुळे या ठिकाणी पण असा.
काही काही गोष्टी ह्या कोकणात येतात आपल्या, ह्या कोकणात येतात.
हो हो हो.
मित्रांनो, माऊली मंदिर दाखवण्यामागचा एक प्रचंड मोठा कारण असा, कारण या ठिकाणी मंदिरातील दोन लाकडी खांबांवरती दशावतार कोरलेलो आपणाक बघू मिळता.
जुनी
अतिशय सुंदर, बारीक आणि नाजूक कलाकुसर करून ह्या दोन्ही लाकडी खांबांवरती दशावर दशावतार कोरलेलो आपणाक दिसून येता.
इथे ना ते.
मित्रांनो, अशा प्रकारे सुंदर कलाकुसर आणि नक्षीकाम केलेली लाकडावरील दशावतार आपल्या कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी बघूक मिळता. जसं की मी एकच उदाहरण देईन, म्हापणची सातेरी शांतादुर्गा मंदिर. त्या ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारचो लाकडी खांबांवरती दशावतार कोरलेलो असा. आता आपण मंदिराच्या आतील सभागृहामध्ये प्रवेश करतोय. श्रीदेवी माऊलीचं महिषासुरमर्दिनी स्वरूपामध्ये पाषाण.